दादा कळसाईत यांचे टाकळी टेंभुर्णी ग्रामपंचायतीसमोर आमरण उपोषण सुरू. यावर सविस्तर वृत्तांत असा की टाकळी टेंभुर्णी येथील समाजसेवक दादा कळसाईत व ग्रामपंचायत सदस्या वैशाली कळसाईत यांनी टाकळी टेंभुर्णी या गावातील तालीम चोरी प्रकरणी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केलेली होती, परंतु अद्यापपर्यंत त्या तक्रारीची दखल घेतलेली गेलेली नाही. तसेच ग्रामपंचायतने सत्तर टक्के कराची वसुली न केल्याबद्दल व पंतप्रधान आवास योजनेतील पात्र लाभार्थ्यांसाठी जागा उपलब्ध करण्यासाठी तसेच चौदावा पंधरावा वित्त आयोगातील खर्च केलेल्या कामाची पाहणी करण्यात यावी व अन्य मागण्यासंदर्भात वेळोवेळी तक्रार दाखल करून गावाच्या हितासाठी न्याय मागितला आहे, परंतु प्रशासनाने त्यांच्यावरील कोणत्याच मागण्याचा विचार केलेला दिसत नाही. म्हणून दादा कळसाईत यांनी गेल्या तीन दिवसापासून टाकळी टेंभुर्णी ग्रामपंचायतीसमोर आमरण उपोषण सुरू केलेले आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत व गावाला न्याय मिळत नाही, तसेच तालीम चोरी प्रकरणी कारवाई होत नाही, भ्रष्टाचार करणाऱ्यांवर कारवाई होत नाही, तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार असल्याचे दादा कळसाईत यांनी सांगितले.